हॅलो, मी ऋतू आणि दिवसाची सुरुवात एकदम छान झालेली, कारण सलग मला 2 दिवस सुट्ट्या आहेत आणि त्यात मी गौरी दिदीकडं आल्या, त्यामुळं म्हणलं निवांत आराम करायचा. बरं, आता गौरी दिदीकडं आलं की स्वतःच्या पोटाची सोय स्वतःलाच करायला लागते, कारण आमची दिदी कामाला ढ म्हणत नाही. त्यामुळे उठली आणि मला लागलेली भूक, त्यामुळं म्हणलं की नाश्त्याला काहीतरी करूया. घेतले पोहे करायला. आणि हो, हे व्हिडिओ कालचे आहेत, पण काल मी पोस्ट केले नाहीत, कारण की काल रात्री मला लय लेट झालेला आणि म्हटलं आता कुठे एडिट ते करत बसू, त्यामुळं म्हटलं सकाळीच पोस्ट करायला येईल एडिट करून. त्याच्यानंतरनं मी घेतले छान पोहे करायला आणि पोहे करून झाल्यानंतरनं विहूचा आवराय घेतलं, कारण विहूची स्कूल होती, विहूला काही सुट्टी नव्हती. आणि छान आईनं त्याचं आवरलं आणि मी पण आईला जरा मदत करत होती, कारण की आपलं पोरगं सगळ्यात छान दिसलं पाहिजे असं सगळ्यांनाच वाटतं. आणि आम्ही कधीतरीच येतो दिदीकडं, त्यामुळं विहानचे लाड करायला पण आवडतात. छान विहानची केसं ते विंचरलीत आणि आम्ही खूप हे लवकर करत होतो, पण आम्हाला माहीत नव्हतं त्याच्या स्कूलचं टायमिंग 12 आहे, आम्ही सगळं 11 वाजताच करत होतो. आणि त्याच्यानंतरनं गेलो विहानला सोडायला आणि हे मी टिपिकल मावशीवालं काम केलं. तिथं लई घाण होती, त्यामुळं म्हटलं बाई पोरगं पडलं बिडलं तर आणि ती शाळा बुडायची, त्यापेक्षा म्हटलं थांब तुला उचलून घेते. आणि लय वेळ आम्ही वाट बघितली आणि फायनली विहानची स्कूल बस आली आणि विहानला आम्ही सोडलं. विहानला मस्त बाय केलं आणि आलो घरी. आणि घरी येऊन निवांत आराम केला आणि रात्री इथं महाप्रसाद होता, त्यामुळे आम्ही गेलो महाप्रसाद खायला. Thank you, bye.